ज्यावेळी आपला कलिंगडचा प्लॉट हा साधारणतः जसं आपण बघितलं तर अठ्ठावीस दिवसानंतर फुल आणि फळ सेटिंगवर लागतो आणि या काळातच आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असते ते म्हणजे पाणी नियोजन. या काळात ज्यावेळी आपलं परागीकरण आपल्या फळांचं सुरू होतं आपल्या बागेमध्ये, त्यावेळी आपल्याला अतिशय काटेकोरपणे पाण्याचं नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. तर साधारणतः बरेच शेतकरी विचारतात की आम्ही पाणी किती तास द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, आपला जेव्हा परागीकरणचा काळ असतो आणि हा या काळामध्ये सेटिंगचा जो काळ असतो, या काळामध्ये तुम्हाला पाण्याचं जे काटेकोर नियोजन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही फक्त कलिंगडाला साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटेच पाणी द्यायला पाहिजे. वीस ते पंचवीस मिनिटाच्या वर आपलं पाणी गेलं नाही पाहिजे. कारण काय आहे की पाणी जर आपलं जास्त गेलं तर आपल्याला सेटिंगमध्ये प्रॉब्लेम होतो आणि आपल्या झाडांची शंभर टक्के सेटिंग ही होत नाही. वीस ते पंचवीस मिनिट जर तुम्ही पाणी दिलं तर नक्कीच तुम्हाला चांगली शंभर टक्के सेटिंग ही आपल्या कलिंगडच्या प्लॉटमध्ये झालेली पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीनं पाणी नियोजन जे आहे ते आपल्या फुलं आणि फळं सेटिंगमध्ये अशा पद्धतीचं करायचं आहे. आणि कलिंगड पिकाविषयी अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा. नवनवीन व्हिडिओ आपण नेहमीच शेतकरी बंधूंसाठी घेऊन येत असतो.